या अधिवेशनाच्या निमित्तानं आज या ठिकाणी उपस्थित असलेले तालुक्यातून जिल्ह्यातून आलेले आमचे सर्व शिक्षक बंधू भगिनी, तरुण मित्रांनो, संत शिरोमणी सावता महाराज यांच्या पवित्र नगरीमध्ये आज माढा तालुक्याचं त्रिवर्षीय अधिवेशन या ठिकाणी आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केंद्र शाळा अरण या शाळेमध्ये घेतलं, त्याबद्दल मी अरणच्या सर्व शिक्षक बंधू भगिनींच्या वतीनं, सहकाऱ्यांच्या वतीनं मी शिक्षक समितीच्या सर्व पदाधिकाऱ्याला मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. त्याचं कारण की जिल्हा परिषदची प्राथमिक शाळा ही गेले 30 वर्ष या शाळेने राज्य सरकारने जे जे नवनवीन उपक्रम या राज्यामध्ये सुरू केले ते सगळे उपक्रम या शाळेने स्वीकारले आणि सगळे बक्षिसं या शाळेने गेल्या 30 वर्षामध्ये या ठिकाणी स्वीकारली, जिल्ह्याची सगळी बक्षिसं. आणि मग त्यामध्ये आदर्श शिक्षक पुरस्कार तर माझ्या माहितीप्रमाणे 90% लोकांना या ठिकाणी मिळालेला आहे. आणि म्हणून एक चांगली शाळा आपण या ठिकाणी निवडली. आपल्या शिक्षक बंधू भगिनींचं या ठिकाणी अधिवेशन होतंय, या अधिवेशनाच्या माध्यमातून या ठिकाणी निश्चितपणे आपल्याला या ठिकाण जाताना काहीतरी घेऊन जावं. या शाळा कशी या ठिकाणी निर्माण झाली, गावकऱ्यांचा सहभाग या ठिकाणी किती आहे, लोकसहभाग किती आहे, किती लाखाचा निधी या ठिकाणी निर्माण केला आणि ही सगळी शाळा निश्चितपणे सोलापूर जिल्ह्याच्याच नव्हे तर राज्याच्या नकाशावरती नेण्याच्या संदर्भात इथल्या माझ्या सर्व सहकार्यांनी गेले अनेक वर्ष सातत्याने, मग त्या ठिकाणी आमचे अनेक गुरुजन रिटायर जरी झाले असले तरी त्यांचे योगदान निश्चितपणे या शाळेसाठी फार मोठं आहे. आणि म्हणून गेल्या अनेकांनी केलेल्या कामाबद्दल सुद्धा मी आमचे नाळे गुरुजी असतील, कुंभार गुरुजी असतील, या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. खरं तर हे शिक्षकाचं अधिवेशन आहे, आपण शिक्षक आणि प्रशासन आणि पुढारी याचा एकत्र मेळ घालून निश्चितपणे या तालुक्यामध्ये गेले 30 वर्ष, मग शिंदे कुटुंबात 1962-65 सालापासून तालुक्याचे कैलासवासी विठ्ठलभाऊ शिंदे पहिले सभापती होते, त्यानंतर दादा होते, बापू होते, संजय मामा शिंदे होते, रणजित होते, विक्रम होते. आणि या सगळ्या मंडळीनं या तालुक्यामध्ये शिक्षणाच्या बाबतीत कधी शिक्षक समितीचा आहे का संघाचा आहे हा कुठलाही वाद निर्माण न होऊ देता सगळ्या सहकाऱ्यांना, इथं असणाऱ्या सर्व गुरुजनांना जास्तीत जास्त मदत करण्याचं काम निश्चितपणे गेल्या 30 वर्षाच्या कालखंडामध्ये या तालुक्यामध्ये झालं. आणि म्हणून गुणवत्तेच्या बाबतीत सुद्धा मी जाहीर या ठिकाणी माझ्या सर्व तालुक्याच्या सर्व गुरुजनांचा सन्मान या ठिकाणी मी या ठिकाणी आमचे राज्याचे अनेक पदाधिकारी आहेत. खरं तर गुणवत्तेची सुरुवात आम्ही माढा तालुक्यामध्ये केली. जिल्हा परिषदमध्ये काम करत असताना आमचा आणि गुणवत्तेचा चांगला संबंध होता.
आम्ही शाळेवरती भेट द्यायचो, जायचो, लोकांना समजून सांगायचो आणि अनेकांना त्या ठिकाणी प्रवृत्त करून चांगल्या शाळा निर्माण करण्याचं काम निश्चितपणे माढा तालुक्यामध्ये झालं आणि तोच पॅटर्न संबंध जिल्ह्यांनी त्या ठिकाणी घेतला. आणि अशा पद्धतीचं वातावरण या भागामध्ये या शाळेमध्ये असल्यामुळं या शाळेतल्या चांगल्या सवयी, चांगले गुण या ठिकाणी निश्चितपणे घेऊन, कारण अलीकडच्या कालखंडामध्ये आमच्या गुरुजनांनी, सावंत सरांनी सांगितलं की आमच्या पुढे अनेक प्रकारचे आव्हान आहेत, अनेक खाजगी शाळा निर्माण होत आहेत, जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळा बंद पडायच्या मार्गावर आहेत. याची जबाबदारी सुद्धा निश्चितपणे शिक्षकांनी घेतली तरच उद्याला आपल्याला नोकरीचं काहीतरी भविष्य राहणार आहे, अन्यथा पुढचे दिवस सगळे वाईट आहेत. आणि त्या दृष्टिकोनातून ज्या शाळेमध्ये जे काम निर्माण झालं ते आपापल्या शाळेमध्ये काम करण्याचं काम निश्चितपणे तिथं असणाऱ्या माझ्या सर्व गुरुजनांनी करावं, हीच आजच्या या 3 वर्षाच्या त्रैवार्षिक वार्षिक अधिवेशनाच्या निमित्तानं माझ्या सर्व सहकाऱ्यांना मी अंतःकरणापासून या ठिकाणी विनंती करतो. खरं तर जिल्हा परिषदच्या शाळा टिकवायच्या आहेत, अनेक पालकांचा फार मोठा ओढा आहे मोठ्या शाळेकडे पाठवायचं, परंतु या शाळेमध्ये नवोदय असेल, स्कॉलरशिप असेल, NMMS असेल किंवा सगळ्या सगळ्या परीक्षा, जेवढ्या परीक्षा आहेत तेवढ्या परीक्षेमध्ये आपल्या भागातील पोरं त्या ठिकाणी निश्चितपणे नेण्याचं काम आमच्या तालुक्यातील मग अनेक त्या ठिकाणी उपळा बुजुर्ग असेल, वडाचीवाडी असेल, विठ्ठलवाडी असेल, मुरलीमा असेल, आरण असेल, अनेक शाळा अशा आहेत की ज्या शाळेने अनेक IAS अधिकारी, IPS अधिकारी त्या ठिकाणी निश्चितपणे या तालुक्यामध्ये जिल्ह्याचा जर विचार केला तर माढा तालुका शासनाच्या नोकरीच्या बाबतीत अत्यंत पुढे नेण्याचं काम निश्चितपणे माढा तालुक्याच्या सर्व शिक्षक बंधूंनी केलेलं असल्यामुळं मी त्याला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. खरं तर हे अधिवेशन जरी गुरुजींचं असलं, आम्ही सत्तेत जरी असलो नसलो तरी निश्चितपणे या राज्याचा ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे हे माझे जवळचे सहकारी मित्र आहेत. आपल्या जिल्हा स्तराच्या काही ज्या मागण्या असतील, राज्यस्तराच्या मागण्या असतील, निश्चितपणे इथल्या सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्याला बरोबर घेऊन जास्तीत जास्त प्रश्न या ठिकाणी जिल्हा परिषदचे आमच्या मंत्री महोदयाच्या माध्यमातून सोडवण्याच्या संदर्भात आम्ही प्रयत्नाची पराकाष्ठा करू, हा विश्वास आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.